लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग, निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी पुणे डॉक्टर सुहास दिवसे व विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क पुणे विभाग पुणे सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार सज्ज झाले असून निवडणूक कालावधीमध्ये नागरिकांना मद्याचे प्रलोभन होऊ नये या उद्देशाने व त्या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात अवैध मद्यविक्री, वाहतूक व विक्री तसेच परराज्यातील मद्य, अवैध ढाबे, अवैध ताडीविरुद्ध कठोर कारवाई करणेकामी स्वतः अधीक्षक व सर्व उपअधीक्षक हे सुद्धा फील्डवर उतरले आहेत. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यामध्ये 16 मार्च 2024 रोजी आचारसंहिता लागू झाल्यापासून ते दिनांक 10 मे 2024 या कालावधीमध्ये अवैध मद्यनिर्मिती, वाहतूक व विक्री विरुद्ध एकूण 833 वारस गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये एकूण 661 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये एकूण 89 वाहने जप्त करून त्यामध्ये वाहनासहित रक्कम रुपये 2,65,24,994 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वरीलप्रमाणे नमूद गुन्ह्यांमध्ये हातभट्टी दारू 38,506, देशी मद्य 1551, विदेशी मद्य 1890, बियर 1872, ताडी 66, ताडी 6618 लिटर जप्त करण्यात आली आहे. अवैध मद्य व्यवसायामध्ये गुंतलेल्या इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 93 अन्वये 58 प्रस्ताव सक्षम दंडाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एकूण 4 इसमांकडून चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र घेण्यात आलेले आहे. दिनांक 13 मे 2024 रोजी पुणे शहर, शिरूर व मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत असून सदर निवडणुकीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग अंतिम 72 तासांच्या मोहिमेसाठी सज्ज झाला आहे. जिल्ह्यातील सर्व 17 पथके तिन्ही मतदारसंघात कार्यरत ठेवण्यात आली असून कोरडा दिवसाच्या अंमलबजावणी काटेकोरपणे होईल याची खबरदारी घेण्यात येत आहे. अवैध मद्यविक्री करणाऱ्यांवर गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती संकलित केली जात असून नागरिकांनाही त्यांच्या आसपास अवैध मद्यविक्री, साठवणूक, मद्य वाटप इत्यादी होत असल्यास त्याबाबतची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांक 9800 233 9999 व दूरध्वनी क्रमांक 020 260 58 633 या क्रमांकावर संपर्क साधून माहिती देण्यात यावी, असे आवाहन अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे CB Rajput यांनी नागरिकांना केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.